पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763033257, 8788151739, 8482919999.
राज्यातील तापमानामध्ये गेल्या काही दिवसांपासून खूप मोठे बदल पाहायला मिळत आहेत. काही ठिकाणी कडाक्याची थंडी आहे तर काही ठिकाणी पाऊस अशी राज्यातील स्थिती आहे. अशामध्ये राज्यात पुढचे 48 तास खूपच महत्त्वाचे आहेत. हवामान खात्यानं Maharashtra तील 11 जिल्ह्यांना अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज वर्तवला असून येलो अलर्ट जारी केला आहे. 27 आणि 28 डिसेंबर रोजी Maharashtra तील अनेक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार 26 डिसेंबर ते 28 डिसेंबर या कालावधीत धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, जालना, परभणी, बीड, अकोला, अमरावती, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. या सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. खानदेश, मराठवाडा आणि विदर्भ या भागातील अनेक जिल्ह्यांना पावसाचा फटका बसेल. हवामानातील बदलामुळे आणि पावसामुळे बळीराजा चिंतेत आलाय. अशामध्ये शेतकऱ्यांनी हवामानाच्या अंदाजाचे अपडेट्स घ्यावेत आणि आवश्यकतेनुसार शेतीशी संबंधित कामं करावी असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलंय. 26 डिसेंबरपासून संपूर्ण Maharashtra त हलक्या पावसासह ढगाळ वातावरणाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. 27 रोजी खानदेश, नाशिक विभाग, मध्य Maharashtra, पुणे विभाग, उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भातील काही भागात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.